नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये जे काय वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात, त्यामध्ये मग फार्मसीची प्रवेश प्रक्रिया असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल किंवा नर्सिंग असेल किंवा इतर ॲग्रीची वगैरे प्रवेश प्रक्रिया असेल, तर या संदर्भामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीच्या मुलांना काही शासनाकडनं काही आवश्यक ती कागदपत्रे घ्यायची असतात. त्यामध्येच कास्ट व्हॅलिडिटी नावाचा एक प्रकार आहे, जो की जे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात मुलं, त्यांच्यासाठी हा डॉक्युमेंट्स अतिशय महत्त्वाचा असतो. तर त्याच संदर्भानं कास्ट व्हॅलिडिटी कुणाला लागते, केव्हा लागते आणि त्यानंतर SEBCच्या मुलांनी कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात काय केलं पाहिजे, अशा सगळ्या मुद्द्यांना घेऊन आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बनवतो आहे. त्यामुळे हा शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा. सोबतच एक नम्र आवाहन आहे, पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Instituteचा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेबद्दल वेळोवेळी सगळी माहिती आपल्या माध्यमातून आपण पोहोचवतो आणि त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी कुणाला लागते हा पहिला प्रश्न आपण समजून घेऊ. तर ज्या विद्यार्थ्यांना कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे त्यामध्ये मग महाराष्ट्रामध्ये SC category, ST category, त्यानंतर जे OBC under येतात ऑल इंडियामध्ये, परंतु महाराष्ट्रात ते वेगवेगळ्या गटामध्ये विभागले जातात. त्यामध्ये प्रामुख्यानं मग VJNT आहे, NT1 आहे, NT2 आहे, NT3 आहे, OBC category आहे, OBC under येणारं SBC category आहे. या सगळ्या कॅटेगरीच्या मुलांना कास्ट व्हॅलिडिटी हा डॉक्युमेंट कंपल्सरी आहे. आता या व्यतिरिक्त आता मराठा समाजाला जे नव्यानं आरक्षण मिळालं आहे 10%चं, तर यांच्या बाबतीत काय आहे? तर आतापर्यंत असं होतं की SEBCचं सर्टिफिकेट घेणाऱ्या मुलांना पहिले पार्ट एमध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि पार्ट बीमध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट दिलं होतं. परंतु शासनाकडनं 2 दिवसापूर्वी एक GR publish झाला आणि त्या GRच्यानुसार त्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल हे वेगवेगळं आता घ्यावं लागणार आहे, त्यासाठीची रिक्वायरमेंट आहे. बरं, हे कास्ट आणि व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल वेगळं घेतल्यानंतर व्हॅलिडिटीचं काय, त्या बाबतीत क्लिअरिटी नाही आहे. परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांना परत नव्यानं आता SEBCचं कास्ट सर्टिफिकेट काढायचं आहे, त्यांनी त्यांचं कास्ट सर्टिफिकेट काढून झाल्यावर लगेचच ते व्हॅलिडिटीला टाकावं. कारण आज प्रवेश प्रक्रिया सुरू होताना तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जरी उपलब्ध नसेल तर पावती भरून, पावती अपलोड करून तुम्हाला प्रवेश प्रक्रियेत भाग घेता येईल आणि जेव्हा ॲक्च्युली ॲडमिशनची वेळ येईल त्यावेळेस तुमच्याकडे व्हॅलिडिटी उपलब्ध होईल. सो पहिला विषय असा आहे की कास्ट व्हॅलिडिटी कुणाला लागते, तर जसं मी अगोदर सांगितलं SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC या सगळ्या कॅटेगरीला आणि नव्यानं समावेश झालेल्या SEBC कॅटेगरीला सुद्धा कास्ट व्हॅलिडिटी लागते.
केव्हा लागते हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की आता म्हणजे पालकांना काही फार माहिती नसल्यामुळं काही पालक जे असे असतात की जे ज्यांना माहिती नाही आहे, ज्यांनी विद्यार्थी 12वीत असताना व्हॅलिडिटीची प्रक्रिया केली नाही किंवा जे आता नवीन आरक्षण जे झालं SEBC, तर त्यांना असं सांगितलं जातं आहे, त्यांना कुठेतरी अशी माहिती मिळते की जेव्हा ॲडमिशन होईल मग तिथला बोनाफाईड आणा आणि मग तुम्हाला आम्ही व्हॅलिडिटी देऊ. मुळात प्रश्न असा आहे की जर तुमच्याकडे व्हॅलिडिटी नसेल तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीतून ॲडमिशनच मिळणार नाही. त्यामुळं व्हॅलिडिटी ही बिफोर करावी लागते. बरं, मग 12वीच्या दरम्यान तर यांनी केलेली नाही आहे, मग पर्याय काय आहे? तर ज्या कॉलेजला ज्युनियर कॉलेजला विद्यार्थी शिकत होता त्यांच्याकडून 15 नंबरचा एक फॉर्म भेटतो, तो फॉर्म तुम्ही भरून घ्या, त्याच्यावर सही शिक्का घ्या, ऑनलाईन गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर सगळे रीतसर सगळे डिटेल भरा, त्याला आवश्यक ते पुरावे जोडा, ऑनलाईन फॉर्म सबमिट करा आणि त्याची एक हार्ड कॉपी जे jat padtalni विभाग आहे त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही ती सबमिट करा. आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला तिथं 100 रुपयाची एक रिसिप्ट मिळेल. ती रिसिप्ट तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी जेव्हा आपलं रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल तेव्हा अपलोड करण्यासाठी ती उपयोगाची पडेल. आणि ॲक्च्युली जेव्हा ॲडमिशन प्रक्रिया म्हणजे ॲडमिशन मिळेल तोपर्यंत कदाचित तुम्हाला तुमची व्हॅलिडिटी मिळालेली असेल. त्यामुळं व्हॅलिडिटीला अप्लाय करायला कुणीही चुकू नका, कारण खूप विद्यार्थी आहे की ज्यांनी 12वीमध्ये असताना बऱ्याचदा शहरात शिकायला आहेत, ग्रामीण भागात ॲडमिशन आहे आणि व्हॅलिडिटीची जी प्रक्रिया केली पाहिजे जूनमध्ये वगैरे 12thमध्ये असताना ती केलेली नाही आणि अजूनही त्यांच्याकडे व्हॅलिडिटीसाठी प्रोसेससुद्धा केलेली नाही. तर एवढं गाफील राहून चालणार नाही, कारण शासनाने जर तुम्हाला काही सवलती दिल्या, फीसमधल्या सवलती दिल्या, तर आपलंही कर्तव्य आहे की आवश्यक ते डॉक्युमेंट्स आपल्याकडं प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी उपलब्ध असले पाहिजे. आता केव्हा लागते? तर जर तुमच्याकडं रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या वेळेस व्हॅलिडिटी नाही आहे, तुम्ही पावती अपलोड करून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण केली, तर पुढचे राऊंडमध्ये तुम्ही गेले, चॉईस फिलिंग केली, जर तुम्हाला अलॉटमेंट आली त्या दिवशी तुमच्याकडं व्हॅलिडिटी असलीच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत, अदरवाईज तुमचं ॲडमिशन रद्द होतं. कॉलेज तुमचं CET सेलला रिपोर्टिंग करतं की रिक्वायर्ड डॉक्युमेंट not available आणि तुम्हाला ओपनमध्ये टाकलं जाऊ शकतं. त्यामुळं दोन गोष्टी होतात, एक तर फीचा बेनिफिट तुम्हाला मिळणार नाही आणि ओपनमध्ये गेल्यामुळं ओपनसोबत तुमची कॉम्पिटिशन होते, ओपनच्याही मुलांचं नुकसान होतं आणि तुमचंही नुकसान होतं आणि आर्थिक नुकसान होतं ते वेगळंच. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्याकडं caste validity अजूनही उपलब्ध नाही आहे, कृपया तात्काळ याची प्रोसेस करा. विशेषतः SEBC समाजाला, मराठा समाजाला जे नव्यानं आरक्षण दिलेलं आहे त्या मुलांनी जे तर SEBCचं separately caste certificate, separate non criminal सर्टिफिकेटला उद्या सोमवारी म्हणजे 1 तारखेला उद्या अप्लाय करा आणि अप्लाय केल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला त्याचं कास्ट सर्टिफिकेट उपलब्ध होऊ शकतं किंवा 2-4 दिवस लागतील साधारण. त्यानंतर तुम्ही त्याची व्हॅलिडिटीची प्रोसेस करा. आपल्या महाराष्ट्राची मेडिकलची प्रवेश प्रक्रिया कदाचित 8 तारखेनंतर सुरू होईल, परंतु वेटरनरी सायन्स याची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे 25 जूनपासून, अंतिम तारीख 7 जुलै आहे आणि या ठिकाणी SEBCचं ऑप्शन आहे, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना caste certificate विचारलं आहे, नॉन क्रिमिलेअर पण विचारलं आहे आणि व्हॅलिडिटीसाठी सुद्धा विचारलं आहे. आणि जर व्हॅलिडिटी नसेल तर आता मुलांना अर्ज करणं पॉसिबल नाही आहे. म्हणून सांगतो आहे की आता तुम्हाला किमान व्हॅलिडिटीला टाकून रिसिप्ट अपलोड करता येईल आणि ॲक्च्युली तुमचा जेव्हा प्रवेश होईल किंवा पुढची प्रक्रिया होईल त्यावेळेस कदाचित तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे हा की कास्ट व्हॅलिडिटी केव्हा लागते. तर caste validity at the time of admission लागतेच लागते. सध्या पावती असेल, रिसिप्ट असेल तरी तुम्हाला अर्ज करायला अडचण येणार नाही. परंतु दुसरा एक भाग आहे याच्यामध्ये, जे मुलं इंजिनिअरिंगचे आहेत त्यांना त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं. म्हणजे मेडिकलला पूर्वी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हायचं 2021पर्यंत, 20पर्यंत. 21मध्ये कोविड आला तेव्हा झालं नाही, 22मध्ये झालं नाही. तेव्हापासून तर व्हॅलिडिटी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रकार थोडासा थांबलेला आहे, तो at the time of admission होतो. परंतु इंजिनिअरिंगमध्ये कसं आहे, पहिलं रजिस्ट्रेशन होणार आहे, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड होतील, डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर ARC सेंटरला व्हेरिफिकेशन होईल. व्हेरिफिकेशनला तुमच्याकडं कास्ट व्हॅलिडिटी पाहिजे तरच तुम्हाला व्हॅलिडिटीमधून पुढे जाता येतं. सो शक्य होईल तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट्स रेडी करावेत, जेणेकरून ॲक्च्युली प्रवेश प्रक्रिया चालू होईल किंवा पुढचं ॲडमिशन आपल्याला मिळेल त्यावेळेस आपलं कुठलाही कागद आपल्याकडं कमी नसावा आणि त्यामुळं आपल्याला जे मिळणाऱ्या आर्थिक सवलती आहेत, कॅटेगरीचे बेनिफिट आहेत, ते कुठेही मिस होऊ नये, म्हणून एक महत्त्वाचा विषय मी तुम्हाला या ठिकाणी सांगितला. आता दुसरा एक शेवटचा विषय सांगतो आणि हा व्हिडिओ आपण संपूया. जे ओपन कॅटेगरीमधले विद्यार्थी आहे, जे EWS certificate काढतात, तर बऱ्याचदा या EWS certificate संदर्भामध्ये शेवटी फार अडचण होते. कारण जेव्हा ऑल इंडिया कोट्यात ज्या मुलांनी अप्लाय केलेलं आहे मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जाण्यासाठी, म्हणजे नीटचा फॉर्म भरताना, तेव्हा त्यांनी सेंट्रलचं EWS certificate काढलेलं आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये जाताना तुम्हाला स्टेटच्या फॉर्मॅटमधलं EWS certificate लागेल. आपलं आपण EWS certificate check करून घ्या. शेवटची लाईन आणि शेवटच्या लाईनमध्ये कॉर्नर, शेवटच्या वाक्यामध्ये जर ब्रॅकेटमध्ये सेंट्रल असेल, सेंट्रल लिस्ट असेल, तर ते तुम्हाला महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेत चालत नाही. तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा फॉर्मॅट आहे जो तुम्हाला सेतू सुविधा केंद्र किंवा मा ई सेवा केंद्र किंवा आपले सरकार या ठिकाणी त्यांना फक्त तुम्हाला सांगायचं आहे की आम्हाला महाराष्ट्र राज्यासाठी लागणारं स्टेटचं EWS certificate पाहिजे, तर ते तुम्हाला तुम्ही मागा, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ते वापरता येईल. बरं, मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी पूर्वी EWS certificate काढलेलं होतं, आता त्यांना EWSची गरज नाही, कारण त्यांना शासन पण देत नाही आहे आणि महाराष्ट्रात ते चालणार पण नाही आहे. तर त्यांनी SEBCचं सर्टिफिकेट काढावं, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढावं आणि लगेचच ते व्हॅलिडिटीसाठी टाकावं, असं या ठिकाणी सांगून हा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवतो. तुमचे या संदर्भात काही पण प्रश्न असतील तर नक्की या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंग जॉईन करायची असल्यास छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला प्रत्यक्ष किंवा ऑनलाईन पद्धतीनं पण तुम्हाला काउन्सिलिंग घेता येईल.
सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फ्री व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे, त्यालासुद्धा तुम्हाला जॉईन करता येईल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.